SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
क्रांतीसूर्य फाउंडेशनचे अध्यक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष विशाल मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त बुधवार दिनांक 24 रोजी कागल येथील गणपतराव गाताडे निवासी व अनिवासी बौद्धिक अक्षम शाळेतील विद्यार्थ्यांना फळे वितरण करून वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर यांनी केले. उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना कोगनोळी सरकारी उच्च प्राथमिक मराठी मुलांच्या शाळेचे मुख्याध्यापक धनंजय ढोबळे म्हणाले, विशाल मोरे गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर असून क्रांतीसूर्य फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान केला आहे, असे मत व्यक्त केले. मित्र परिवाराचे प्रेम असल्यानेच क्रांतीसूर्य फाउंडेशनच्या माध्यमातून अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवण्यात मदत होत असून आपल्या हयातीनंतरही हे काम सुरू राहील, असे मनोगत विशाल मोरे यांनी व्यक्त केले. यावेळी बबलू कांबळे, योगेश दाभाडे, हर्षदा परीट मोरे, रमेश कांबळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी रविराज कांबळे, सनीभाऊ आवटे, सागर कांबळे, प्रदीप हिंगारे, आशिष कांबळे यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.